बघू शकता चावली चिंबोरी दिसतंय का?
आणले इथे.
कुठे रागात आयो बघा गाईज कसला चावले बाईच्या.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आम्ही चाललो पुन्हा एकदा चिंबोऱ्यांना. तर आज चाललो तिकडच्या नदीवरती चाललो. तर आज आज आहे आमच्या वाटी Nayan Patil, master mind of चिंबोऱ्यांचा. तर आता आम्ही याविषयी ग्राउंडमध्ये, ग्राउंड बघू शकता, आमचा होम ग्राउंड आहे बेलवलीचा, सध्या दिसत नाही कालो की त्याच्यामुळे. तर चला आता जाऊ आपण नदीवरती. तर आता आम्ही उतरलो नदीमध्ये आणि चिंबोऱ्यांचा मास्टर माइंड नयन पाटील. पण तर पहिलीच बोनी लागली आपल्याला. कुठे गेले
आतमध्ये
हे दे. तर मित्रांनो आता आम्ही नदीमध्ये तर उतरलो आणि हे दोघं जण तर आता बघतात, शोधतात आणि नयन पाटील कॅमेरामॅन शोधतात. त्याच्यानंतर उतरतो पाण्यामध्ये. तर मित्रांनो आता आलो आपण नाल्यामध्ये आणि ते दोघे तर गेलेत पुढे. चिंबोरे भेटेल का नाही ते काय आपल्याला माहिती नाही, कारण बघू आता भेटले तर ब्लॉग टाकू, नाही भेटले तरी पण टाकू आपण. तर बघू आता कसं जायला लागतं बघा, बघता दिसतात कसं आहे ते. बबुल तर गेला पुढं. तर मित्रांनो पहिली बोनी तर आपल्याला भेटले, छोटी आहे पण घेऊ आता आपण.
बॅटरी धर.
बॅटरी द्या
नाही.
गाईज बारीकशीच आहे, दिसत नाही. आता हाताने दिसल बघा याच्या.
तर गाईज बघू शकता छोटीच आहे पण घेऊ. पहिली बोनी आहे त्याच्यामुळे.
हे धर पटकन धर.
पिशवी तर लय मोठे आणले.
चिंबोरे भेटेल का काय माहिती नाही, पण पिशवी बाई मोठीच लागते आम्हाला.
धर ना.
हम्म
असते असते घे शिकारी शिकारीला आलो गाईज,
गाईज बघा किती गचकाटीत ना नेत यो.
डायरेक्ट तिकडे निघू चल ना.
दिसली का र?
नाही भेटली बाई.
हा
वरती
गाईज गचकाटी बघा, गचकाटी किती आहे.
मागे जातो. चल मागे चल.
प्लॅन फ्लॉप झाला. चला मग
प्लॅन फ्लॉप झाला गाईज.
गाईज यांना चिंबोरी भेटले बघा.
तर गाईज चिंबोरी बघा, साईज बघा, साईज छोटी आहे पण राहू दे आता घेऊ आपण.
सांभाळून.
तर चला. तर गाईज चपली इपली गेल्या ना आता मातीन. बाई बाई नाही माकवणार आज.
पण माकवला ना तुला काकडी सारखा मारीन आज. मी शर्ट काढणार
आता थांबाय चप्पलच ना निघ बसलो गाईज.
गेल्या पिढीत काय दाखवले बाईला.
भाई मोबाईल धर ना दोन मिनिटं.
चल चल चल.
गाईज कसे बघू शकता आणि बबू भ्यायला जायला.
अरे भय ना पुरा भय.
चले शिव्या नको देऊ.
किती किती किती
तर कसे बघा गाईज, दोनच चिंबोरे भेटलेत, पण पाय बी तर पुरे जातात चिखलामध्ये.
या बघ या बघ कुत्र्यागत नाही तुरवत चालले.
आणि कसंही तर खूपच आहे इकडे, डोकीवर कसंही आहे. आणि साहिल भाई तर गेले पुढे, बघू शकता. आणि आम्ही तिघेजण थांबलो पाठीमागे. गाईज बघू शकता कसा जायला लागतो कसंही. कुठे घे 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 दे, नाही थांब थांब साईडलो बॅटरी बॅटरी व्हिडिओ चालू कर. बघू साईडलो.
चालूच आहे. तर गाईज गाईज मोठी चिंबोरी आहे, मोठी चिंबोरी आहे बघा तुम्ही. गावात पक्का आहे म्हणून. ए बाबू साईडला वर मला व्हिडिओ काढू दे.
धर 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 हॅलो इकडे
गाईज गाईज चिंबोरी भेटली आहे ना.
व्हिडिओ चालू आहे ना?
हा चालू आहे चालू आहे.
देख ना आई जाऊ याचं पण आणले तर बडं बोलले ना.
धर तिकडे आम्ही धरतय. तर गाईज बघा कसली मोठी आहे, सही आहे एकदम, एक नंबर सही आहे. अरे वय ना साईडला ज्याला ढकलीन बघ. गाईज चावली बाईच्या.
हे घे डायरेक्ट, घे डायरेक्ट घे झेंडा.
घे याची.
गाईज प्र प्रसाद ब्याला दाखवाला,
तर गाईज बघू शकता,
काय दिसत तर काय नाही.
बघू शकता चावली चिंबोरी दिसतंय का?
आणले इथं.
कुठे रागात आयो बघा गाईज कसला चावले बाईच्या.
काय झालं, उलटी होती. तर गाईज बघू शकता डोंगर चढता होता, दोघे जण तर गेले, आता आम्ही पण जातो. डेंजर वाटे चालू आहे का?
धर.
तर बाई तुझ्यासाठी काच बनवलं मी नाही. तर ते दोघे जण गेले पुढे,
तर मित्रांनो आता दोन माणूस केले चिंबोऱ्या बघायला आहे का नाही, दिसली तर आवाज देते लगेच.
लगेच धरू बाई, काम पच्चीस करून टाकू लगेच. तर गाईच मोराचा आवाज बघा आता, तिथे डोंगर इथे मोर आहेत, आवाज येईल आता ऐका तुम्ही.
तर मित्रांनो बघू शकता आता बबू बघा कसा झोला घेऊन चालतंय.
लय चिंबोऱ्या भेटल्या ना
तसं काही त्यानेच पकडल्या नाही हा, बाईनीच पकडल्या सगळ्या.
दिव्येश भाई नुसतं. तर गाईज दिव्येश भाई आता पिसाळलाय बघा,
बाईची सगळी जो येते तो बाईची टिंगल करून जाते. बाई बाई काय सार्वजनिक आहे का, जो येईल तो वाजून जाईल.
झोला झोला घेतला ना बाईने, झोला चिंबोऱ्यांचा झोला
झोला बघा झोला, ए झोलावाल्या, ए झोला बबू झोला.
झोला झोला बबू झोला बबू झोला.
तर गाईज आता बघू शकता ते दोघं तिकडे चालले बघायला ना, आम्ही दोघं इकडे आलो बघायला. तर बबू कुठं बघायचा? कांतारी. तो तिथना प्रसाद या झोलावाल्याला आवाज देतोय. तर गाईज बबू शेट बघा आता चिंबोऱ्या बघतोय. काय रे आहे का? काय रे भेटली का? त्यांना भेटली. ए बबू टॉर्च मार रे त्यांच्या का. तर बघा गाईज दोन बादशे पकडताना चिंबोरी.
लय मोठे कुठे गाई चिंबोरी बघा का परीन कसली मोठी आहे.
दिसतं का?
साईज बघा फक्त साईज.
बॅक टच कर ना, टच कर टच कर.
कुठे गेली ते? गेली कुठं? आमची घ्या ते तुला आमची व्हिडिओ झोपताना.
गाईज हे बघा चिंब कसं झोपले बघा.
नाही गेली एवढे जण अशा बॅटरी घेऊन बघ.
तर बाई बाईला चिंबोरीच नाही भेटली, गेला काठी टाकायला ना गेली आतमध्ये.
बबूचा झोला घेतला तर मी झोला झोला झोला
तर झोलावाला प्रसाद, प्रसाद झोलावाला.
लपत नाही बबू झोला
तर आता ब्लॉगचा थंबनेलच टाकू, बबू झोलावाला.
झोलावाला
तर मित्रांनो असा वाटतंय तिथे चिंबोरी आहे.
हा ती नंगेरीच्या मध्ये चिंबोरी आहे. हा
बिल आहे बिल आहे
गेले.
नको
तर काही प्लॅन फ्लॉप झाला आपला. तर मित्रांनो चिंबोरी भेटली आता आम्हाला.
चिंबोरी बघा, ही बघा काही चिंबोरी.
फ्लॅश मारून ठेव, फ्लॅश मारून ठेव.
यस ब्रो, बाईच्या परत चिंबोरी चावली. ही दुसरी कॅप चिंबोरी चावाची.
नाही मला दगड काय
व्हिडिओ चालू आहे का? तर काही चिंबोरी बघा, चिंबोरी साईज बघा, साईज दणकी आहे दणकी.
ती दगड काढ ना.
ही बांगूट आहे
हा बघ, अरे बघ ना, ती तिच्याच खाली गेले. हा ती बघ ना, वाटत काय बघ आधी केकर आहे.
ही आई आई थांब. बेडूक बघा बेडूक, कोणाला पाहिजे असेल ना संपर्क करा. प्रोटीन आहे प्रोटीन,
बबूचा फेवरेट आहे.
ते जा माझा नाही.
बबूचा फेवरेट आहे.
घे चल.
तर काही आता आम्ही चाललो बबूच्या फेवरेट पाऱ्यान.
एक तरी चिंबोरी भेटते तिथं. बघू आता या वेळेस भेटते की नाही.
त्या फेवरेट पर्यावरती हा नाही का?
नाही
चला पुढे चला.
चल चल पुढे चल मग. तुझं कुठं आहे दाखव चल आम्हाला.
चला नाही रे पारा पारा झोलावाल्या पारा.
तुला नाही रे बबू
तर आल्या बबूच्या दुसऱ्या फेवरेट पाऱ्यावर
बघू आता भेटतात का नाही इथं चिंबोऱ्या किती भेटतात बघू. उद्या का टार्गेट?
टार्गेट आहे.
उद्या उपसाचा आहे अपरा.
बाई असते.
एक काम कर, तिन्ही तिन्ही टायमाचं जेवण पाठी.
भाई तिन्ही टायमात जेवण पाट्यान उद्या उपसूनच टाकू आपण.
उद्या वाटते प्लॅन आहे बबूचा अपारा उपसाचा.
दिसले का भाई?
आहे साहिल
आता साहिल बाई साहिल बाई त्या माशाला मारतय.
हे थांब थांब अजून यान बघ खाली हातान धरला साहिल.
मार मार.
एकच देईन पण असं देईन का त्याला पण वाटलं पाहिजे दिला.
साहिल बाई फुल फॉर्म मध्ये. ही बघा ही बघा ही बघा कसली आहे.
गेली गेली यार.
शाती रे शाती ते.
आता बघा गाईच्या काही तिथं आले.
आता नाही भेटत. तर मित्रांनो चिंबोरा तर भेटले आपल्याला. किती भेटलेत बघू. तर थोड्याफारच भेटले. आता आपण आपला ब्लॉग फेल झालाय तरी पण आपण टाकू ब्लॉग हा. लय ना रे. चल चल इकडे. तर आता भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर चला गाईज.
बबू बबूचा पारा फेल गेला.
तर बबूचा पारा पण फेल गेलाय आणि आपल्या चिंबोऱ्यांचा चिंबोऱ्यांचा पण फेल गेलाय. तर भेटू आता लवकरच.